नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचं कथा इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबलं आहे. मालिकेमध्ये सध्याला अर्जुन आणि सा सायली या दोघांचा विरह आपल्याला पाहायला मिळतोय. दोघेही एकमेकांच्या आठवणीत धुंद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशातच आता सायलीने मालिका सोडली आहे. सायलीने तिचे सीन्स जे आहेत ते कमी आहेत मालिकेमध्ये, त्यामुळे ती गावी निघून गेली आहे. आणि आता दुसरी गोष्ट वाईट म्हणजे आता अर्जुन देखील मालिकेत दिसणार नाही आहे. आता हे ऐकून प्रेक्षकांचा भडका उडालेला आहे. प्रेक्षक खूप जे आहे ते चिडलेले आहेत, ते रागराग करत आहे, का असं दाखवताय तुम्ही, आमच्या भावनांशी खेळताय असं प्रेक्षक म्हणत आहे. परंतु आता अर्जुन जो आहे तो मालिकेत दिसणार नाही याचं कारण म्हणजे तो त्याच्या फॅमिलीसोबत ट्रिपला गेला आहे. तो त्याच्या घरच्यांसोबत, त्याच्या मुलांसोबत आणि बायकोसोबत फिरायला गेलेला आहे आणि हेच कारण आहे की अर्जुन देखील आता मालिकेत दिसणार नाही आहे. परंतु तुम्ही प्रेक्षकांनो, तुम्ही सायली अर्जुनला मालिकेत मिस कराल का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि मालिकेंची असेच नवनवीन अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.